आज आपण लाल टोमॅटोची चटणी बनवतोय. कोणत्याही प्रकारचा पराठा, चपाती, भाताबरोबर ही तुम्ही सर्व करू शकताय किंवा तोंडाला चव नसेल तर ही चटणी एकदा अवश्य ट्राय करून बघा. मस्त चटपटीत चवीची तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी पिकलेले 4 टोमॅटो घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या, एक लहान आकाराचा कांदा घेतलाय, 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, थोडी कोथिंबीर घेतले, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. याशिवाय एक सिक्रेट वस्तू आपण यामध्ये वापरणार आहोत, ती मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. आता गॅस सुरू करून यावर मी एक जाळी ठेवलेली आहे. यावर टोमॅटोला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि टोमॅटो ठेवायचे. आणि हे टोमॅटो आपण वांग्याच्या भरतासाठी वांगी जशी भाजून घेतो ना, त्याचप्रमाणे हे टोमॅटोसुद्धा फिरवून फिरवून चांगले भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनटं टोमॅटो भाजण्यासाठी लागतात. 6 ते 7 मिनिटांने टोमॅटो मी आलटून पालटून चांगली भाजून घेतलेली आहेत. आता हे टोमॅटो एका प्लेटवर काढून घेऊयात. पुन्हा गॅसवर आपण घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या ठेवायच्या. याला सुद्धा अगदी थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचे. एका बाजूने भाजल्यानंतर गॅस कमी करून पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचं. खूप जास्त करपवायचं नाही. लसूण मिरची भाजल्याने खूप छान फ्लेवर येतो चटणीला. लसूण आणि मिरची भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे एका प्लेटवरती काढून घ्यायचं. आता गरम गरम असतानाच टोमॅटोवर एखादं झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं, म्हणजे टोमॅटो चांगले वाफलले जातात आणि सालसुद्धा व्यवस्थित सेपरेट होते. तोपर्यंत आपण लसूण मिरची सोलून बारीक कट करून घेऊयात. 5 मिनिटांनी टोमॅटो चांगले वाफलले गेले, याची पूर्णतः साल काढून घ्यायचं. तर ही चटणी झारखंडमध्ये लिट्टीबरोबर सर्व केली जाते, खूप भारी लागते. तर टोमॅटो सोलून झालेले आहेत. चाकूच्या साहाय्याने टोमॅटो असे बारीक बारीक कट करून घ्यायचे. जर तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर असेल ना, तर तुम्ही यामध्ये टोमॅटो फिरवून घेऊ शकताय, पण सगळ्यांकडे तो व्हेजिटेबल चॉपर अवेलेबल नसतो, त्यामुळेच मी इथं पोटॅटो स्मॅशर घेतलाय आणि टोमॅटो मॅश करून घ्यायचे आहेत. हे सुद्धा जर उपलब्ध नसेल तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे मॅश करून घेऊ शकताय. यामध्ये थोडेसे चंक्स राहिले पाहिजेत, एकदम बारीक याची पेस्ट आपल्याला बनवायची नाही, त्यामुळेच मी हे मिक्सरवरून फिरवून घेतलेलं नाही. आता यामध्ये कट केलेला लसूण, मिरची, कांदा आणि मीठ घातलं. याला चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे सर्व एकजीव व्हावं म्हणून पुन्हा थोडा वेळासाठी मॅशरने मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे लसूण मिरची असतं ना, ते एकदम बारीक होतात आणि सर्व बाजूला त्याचा फ्लेवर पसरला जातो. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे मोहरीचं तेल.
तर यामध्ये आपल्याला पोहे खायचे 2 ते 3 चमचे मोहरीचं कच्चं तेल वापरायचं आहे, त्यामुळेच याची चव मस्त येते. पण समजा जर तुमच्याकडे हे मोहरीचं तेल अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये 4 चमचे कच्चे शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकताय, त्याने सुद्धा चव छान येते. बारीक केलेली कोथिंबीर घालायची, चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकदम मस्त चटपटीत तोंडाची चव वाढवणारी ही टोमॅटोची चटणी तयार झाली. एकदा अवश्य ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.